नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सांगवीतील श्री दत्त आश्रमात अखंड हरिनाम सप्ताह व संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन. स्वानंद सुख निवासी परमपूज्य बालयोगी श्री नंदकुमार महाराज पुण्यस्मरण सोहळा वर्ष 27वे निमित्त पुणे येथील जुनी सांगवीमध्ये श्री दत्त आश्रमात अखंड हरिनाम सप्ताह व संत श्री तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात अनेक नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार आपल्या कीर्तन सेवेतून समाज प्रबोधनाचे कार्य करतात. महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक ज्ञानाची परंपरा वारकरी संप्रदायाच्या कीर्तन परंपरेमुळे टिकून असून महाराष्ट्रात जागोजागी कीर्तन सप्ताहाचे आयोजन करून हे ज्ञान सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचे कार्य या कीर्तन सप्ताहाच्या माध्यमातून होत असते, असे विचार स्वामी समाधान महाराजांनी या सप्ताहाच्या चौथ्या दिवसाच्या सेवेत व्यक्त केले. पाहेपा ध्वजाचे चिरकुट, राया जतन करिता कष्ट, या संत ज्ञानेश्वरांच्या अभंगावर विवेचन करत असताना ते सांगत होते, आपल्या देशाचे व भागवत धर्माचे प्रतीक असणाऱ्या ध्वजाचे संरक्षण करण्याची साधू संत व शूरवीरांचे कष्ट आहेत, याची जाणीव आपणास असावी व जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी भगवंताला शरण गेल्याशिवाय दुसरा मार्ग नाही, असे देखील मत त्यांनी आपल्या कीर्तन सेवेतून व्यक्त केले. लोकशक्ती न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी अक्षय शितोळे, पुणे.